रामकृष्ण हरी मंडळी, आपण सध्या लोणंद ते तरडगाव ह्या प्रवासावरती आहोत. वारीचं वरून आपण हे विहंगम असं दृश्य पहा. वारीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक सामील झालेले आहेत. आपण हे वारंवार सांगतोय. या ठिकाणी कसल्याही प्रकारचा मनभेद मतभेद वारीमध्ये दिसत नाही. जगावं माणसानं कसं हे शिकता येईल अशा बऱ्याच गोष्टी ह्या वारीमध्ये आहेत. या वारीमध्ये जशा चांगल्या गोष्टी आहेत तशा वाईटही गोष्टी आहेत. अनेक पैलू असलेली ही वारी आहे. परंतु इतक्या प्रचंड संख्येनं हा जो जनसमुदाय आपल्यासमोर दिसतोय तो सर्व पांडुरंगाच्या दर्शनासाठी आलेला आहे. वर्षभर पांडुरंगाचं मंदिर आहे तिथंच राहतं, पांडुरंगही तिथंच राहतो, परंतु आषाढी वारीचं एक विशिष्ट असं महत्त्व आहे आणि ह्या पर्वामध्ये आपलं दर्शन पांडुरंगाचं व्हावं आणि आपल्या घरसंसारामध्ये आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी यावी या आशेनं महाराष्ट्रातील, भारतातील आणि जगभरातील वारकरी या ठिकाणी येतो. त्याच्या गळ्यामध्ये तुळशी माळाचे माळ आहे, टोपी आहे, गंध आहे. तो वारकरी भगव्या पताका घेऊन, महिला तुळशीच्या वृंदावन डोक्यावरती घेऊन या वारीमध्ये सहभागी होतात. आणि हे असे नयनरम्य असं वातावरण दृश्य पाहत पाहत आम्हीही या वारीमध्ये सामील आहोत, या दिंडीमध्ये सामील आहोत. आषाढी वारीमध्ये आमची दिंडी आहे आणि हे आमचे सर्व लोक नाश्त्यासाठी नाश्ता करून या ठिकाणी बसले होते. थोडासा आराम आणि इथून पुढे आम्ही तरडगावला जाऊ. तरडगावला आमचा इथं मुक्काम पडतो आणि तिथून पुढे पुढचा मुक्काम फलटणला पडतो. तर अगदी वयोवृद्ध 25 वर्षापासूनचा मुलगा ते 70-75 वर्षापर्यंतची माणसे हे पूर्ण आपल्या वारीमध्ये आहेत. तसं पूर्ण ह्या दिंडीमध्ये पण आहेत. आणि चलते वेळेस कुणालाही थकवा जाणवत नाही. हे फक्त पांडुरंगाच्या ओढीची कमाल आहे. कारण पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे, चंद्रभागेमध्ये स्नान करायचे. वाटेनं परोपकाराची भावना असणारे अनेक लोक आहेत. हे माऊली ग्रुप कांदा पोहे, बेसन चपाती, डोसा, चहा, पलीकडल्या साईडला चहासाठी दुधाचा टँकर्स उभारलेला आहे. शुद्ध बिस्लरीचं म्हणजे शुद्ध पाणी ह्याची इथं सोय आहे. त्याचबरोबर कोणाचा पाय मोडपला असला, पाय दुखत असेल, ती पण या ठिकाणी सोय करण्यात आलेली. दवाखाना आहे. ह्या सर्व गोष्टी एकत्रित या ठिकाणी हे नांदेडचे माऊली ग्रुप यांचं तरडगावला दरवर्षी, आता हे नवं वर्ष आहे, तर असेही परोपकाराची भावना असणारे लाखो रुपयाचा खर्च करणारे लोक या ठिकाणी आहेत. या दिंडीमध्ये कोट्यवधी रुपयाचा खर्च होतो. श्रीमंत लोक, अनेक श्रीमंत लोक या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेमध्ये आपलं या महिन्यामध्ये कसा वेळ देता येईल आणि आपल्या कमाईतील काही पैसा इथं कसा घालता येईल यासाठीचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर नाही तर चोरटेसुद्धा आहेत, काही लोक चोरी पण करतात, परंतु तो एक निगेटिव्ह भाग थोडासा बाजूला सारला तर परोपकाराची भावना असणारे इथं असंख्य लोक आहेत. आणि या दिंडीमध्ये या या ठिकाणी जे अन्नदान होते या ठिकाणी स्वयंसेवक आहेत शिस्त लावण्यासाठी. रोडवरती तिथे थांबतात, सर्वांना सांगतात की या ठिकाणी पोहे मिळत आहेत, चपाती मिळते, चहा मिळतोय, वैद्यकीय सेवा मिळते. आणि गरजू लोकांनी त्या ठिकाणी जाऊन ती सेवा घ्यायची आहे. अशा पद्धतीची सेवा देणारे आळंदी ते पंढरपूर ह्या काळा रूटमध्ये अनेक भाविक आहेत, हजार लोक आहेत ह्या लाखो लोकांच्या सेवेमध्ये. तर हेही परोपकाराची भावना असणारे लोक इथं आपलं पाहिल्याच्या नंतर आपल्यामध्ये सुद्धा ती भावना निर्माण होऊ शकते. त्यानंतर आपला जो मुक्काम आहे तो याचं लोकेशन आपण दाखवतो या ठिकाणी. इथून पुढे गेल्याच्या नंतर एक माळावरती आपण जे आत्ता स्वीट बघितलं तिथून पुढे गेल्याच्या नंतर आपला जवळपास जो मुक्काम पडतो तरडगावचा, त्या मुक्कामाच्या जवळपास आपण आलेले आहोत. या ठिकाणी गावरान हॉटेल म्हणून आहे. गावरान हॉटेलला चिटकून आपली गाडी थांबलेली असते. तरडगावच्या पुढे पुढचं गाव आहे, त्या ठिकाणी ही वारी असतं, आपली ठिकाण असतं. आणि एक झाड आहे, याच्याखाली रसवंतीचं दुकान आहे, नवनाथ रसवंती म्हणून. आणि हे आपली समोर गाडी. या ठिकाणी आपल्या 2-3 पाला आहेत आणि या ठिकाणी आपला मुक्काम झाला. नेहमीचप्रमाणे पोथी वाचन असेल, भजन असेल, गाथा भजन असेल, हरिपाठ असेल, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी रिसर आम्ही केल्या आणि सर्वांचं जेवण वगैरे झालं. आज दुपारची पंगत नागनाथराव सावरे, गुजरात तालुक्याचा जिल्हा लातूर या सदग्रस्तांनी दिली. ते पुण्याच्या मार्केटमध्ये व्यापारी आहेत, डाळिंबाचा व्यापार करतात गुलटेकडी येथे. त्यांची आज पंगत होती, त्याचा अन्नदान त्यांनी केलं आणि त्याचा लाभ आमच्या सर्व दिंडीतील वारकऱ्यांनी घेतला. या ठिकाणी वारीमधला थोडा पावसाचा त्रास लोकांना झाला, एवढाच एक दिवस, यापूर्वी फारसा त्रास झाला नाही. आणि ह्या वारीमध्ये सहभागी झालेल्या काही लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत, त्याही ऐकू आणि व्हिडिओ संपू. उद्या भेटू फलटणमध्ये. रामकृष्ण हरी.
परमार्थामध्ये आता कसं आहे, भक्ती मार्गाला लागले की थोडासा आनंद वाटतो.
हां,
दिंडी पाहून वारी हे सगळ्या गोष्टी जरा परमार्थामध्ये गोडी वाटते, मन रममाण झाले.
म्हणजे मन रमणार आहे आता, काय अडचण नाही. ही पहिलीच वारी आहे का?
पहिली.
म्हणजे आता पण देवाची आठवण झाली नाही?
आठवण होती, तर ते बच्चा बच्चा राहण्यानं तिकडे होतं जात.
हां, हां, म्हणजे आता सगळ्या घर संसार आधी.
अंदा ते पाड्याला फिरविला.
हां
आमदा मी तुमच्याकडे राहतणी पेरणी होईल ना होईल, आपलं काही देणे घेणं नाही, जायचे म्हणजे जायचे असं होतं.
हां, हां, आता इथून पुढे कंपल्सरी वारी झाली,
वारी आता जवळ पाहिजे तर चालू झाली.
चालूच, दरवर्षी यायचं. काही त्रास,
काय आपला काही नाही, काही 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 त्रास नाही आपला.
काही चालण्याचा वगैरे हे ते? हां.